नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शिवसेनेचे मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र राज्यभर कार्यरत असलेल्या शिवसेनेतील शिवसेना ओबीसी व्हीजेएनटी सेना या विभागाचे जिल्हाप्रमुखपदी श्री विक्रम चव्हाण यांची निवड झाल्याबद्दल, तसेच सांगलीवाडी येथील राजकीय व सामाजिक कार्यकर्ते श्री प्रशांत बापू कांबळे यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केल्याबद्दल सांगली विधानसभा कार्यालयामध्ये सांगली विधानसभा क्षेत्र प्रमुख श्री नानासाहेब शिंदे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सर्वश्री विश्रामबाग धामणी चौक परिसरातील शिवसेना विभाग प्रमुख विनयकुमार कोळी, चांदणी चौक विभाग प्रमुख गणेश पाटील, ज्येष्ठ शिवसैनिक श्रीकांत कोळीगिरे, संजय भिडे, धनंजय खाडीलकर, प्रथमेश शेटे, अविनाश सावंत आदी भागातील शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थिती होते. सांगली जिल्हा संवादाचा सदाशिव गणपती पोद्दार यांची रिपोर्ट.